आजचा जो व्हिडिओ आहे तो अशाच पालकांसाठी आहे ज्यांची मुलं nursery, KG1, KG2 या क्लासमध्ये शिकत असतात. अशा पालकांचा बऱ्याच वेळेस प्रश्न असतो किंवा गोंधळ असतो पालकांमध्ये की मुलांना स्पेलिंग लर्न करणे नेमके कधी शिकवायचे. तर हा प्रश्न बऱ्याच पालकांमध्ये असतो, बऱ्याच शिक्षकांमध्ये सुद्धा असतो, जे नवीन शिक्षक लागलेले असतात, ज्यांना टीचिंगचा अनुभव नसतो किंवा त्यांना म्हणजे अनुभव तर असतो पण त्यांच्यावर एक प्रेशर असतं की इतर शाळेतील मुलांना स्पेलिंग लर्न होतात, मग आमचे मुलांना स्पेलिंग लर्न का होत नाहीत? तर हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आता जेव्हा आपण मुलांना स्पेलिंग लर्न करायला सांगतो तेव्हा म्हणजे पहिला नियम तर हा आहे की मुलांना अल्फाबेट यायला हवेत. मुलांना कॅपिटल आणि स्मॉल दोन्हीही अल्फाबेट ओळखता यायला हवेत. आज बरेच शिक्षक असे बघितलेले आहेत कॉन्व्हेंटचे की मुलं नर्सरीमध्ये असतात, त्यांना कॅपिटल ABCDसुद्धा, कॅपिटल अल्फाबेटची सुद्धा ओळख नसते आणि ते मुलांना स्पेलिंग शिकवायला लागतात. तर हे अगदी चुकीचं आहे असं मी ठामपणे म्हणेल, कारण की जर मुलांना तुम्ही अल्फाबेटची ओळखच करून दिली नाही, कॅपिटल कुठले आहेत, स्मॉल कुठले आहेत, तर त्यांनाच नुसतं स्पेलिंग लर्न करून पोपटपंची, त्यांचं नुसतं पोपटपंचीसारखं त्यांना लर्न करायला सांगून काहीही उपयोग नसतो. तर आता म्हणजे आर्याच्या बाबतीत मला बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो. असं नाही की म्हणजे शिक्षक आहोत तर आपल्याला वेळ मिळतो, आपल्याला वेळ मिळतोच असं नाही, आपल्याला आपल्या मुलांकडे लक्ष द्यायला उलट फार कमी वेळ मिळत असतो. तर हिच्या बाबतीत मला प्रश्न विचारला जातो की तुमची मुलगी नर्सरीमध्येच आहे, आजही नर्सरीमध्ये असून हिचे संडे मंडेचे पूर्ण स्पेलिंग लर्न आहेत सॅटर्डेपर्यंत, आजचा डे कुठला, कालचा कुठला, उद्याचा कुठला हे सुद्धा ती सांगते विथ स्पेलिंग. त्यानंतर 1 to 99पर्यंतचे तिचे स्पेलिंग लर्न झालेले आहेत आणि इतरही बरेचसे काही स्मॉल स्मॉल स्पेलिंगच असतील ते ती मनाने पाठ करते. आता ती का कसे पाठ करते, तर हे तिचा मोठेपणा सांगण्यासाठी नाही, तर एक म्हणजे माझा अनुभव सांगण्यासाठी की आधी आपण मुलांना कॅपिटल आणि स्मॉल अल्फाबेटची जर ओळख करून दिली तर मुलांना स्पेलिंग लर्न करणे काहीही अवघड नसते. आता हिचे स्पेलिंग मी काही घरी लर्न नाही करून घेतले, जेव्हा माझ्या क्लासमध्ये ती बसायची, मी UKGला शिकवायचे, UKGच्या मुलांना स्पेलिंग असतात. आता आमच्या म्हणजे आपल्या खेडे विभागामध्ये घरी पालकांना स्पेलिंग लर्न करून घेता येत नाहीत. म्हणजे जी शिक्षक खेडेगावातल्या मुलांना ट्रेन करत असतील किंवा खेडेगावातले जे पालक लोक हा व्हिडिओ बघत असतील त्यांच्यासाठी हा फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे की जर आपले आता घरी पालकांना वेळ नसेल मुलांकडे लक्ष द्यायला, जर मम्मीला पप्पांना जर येत नसेल किंवा त्यांच्याकडे वेळ येऊनही वेळ नसेल, त्यांना ते जमत नसेल, तर मग कसं करायचं? तर क्लासमध्येच माझी अशी मेथड होती की दररोज मी मुलांकडून हे स्पेलिंग लर्न करून घ्यायचे. आता कसे, तर आधी एक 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 स्पेलिंग, आधी सुरुवातीला संडे, त्यानंतर आज संडे, उद्या मंडेचं स्पेलिंग, परवा ट्यूजडेचं स्पेलिंग, असं करत करत एक एक स्पेलिंग मी मुलांकडून लर्न करून घेतलं. आणि त्यानंतर सिक्वेन्सली जर आपण मुलांकडून 2-2 3-3 बॅच जर लर्न करून घेतली की संडे, मंडे, ट्यूजडे असे 3 3 4 4 5 5 असं करत करत जर आपण लर्न करून घेतलं तर म्हणजे मी गॅरंटीड सांगते, 100% सांगू शकते की तुमच्या पूर्ण क्लासचं स्पेलिंग लर्न होऊ शकतात. म्हणजे आता तर मी शाळेत जात नाही आहे, मी शाळा सोडली आहे काही कारणामुळे, पण तुम्ही जर माझे प्रिव्हियस व्हिडिओज बघितले तर माझ्या जवळजवळ क्लासमधील सर्व मुलांचे स्पेलिंग्ज लर्न आहेत आणि वोवेलसुद्धा ती मुलं सांगतात. इव्हन आर्यासुद्धा तुम्हाला वोवेल सांगू शकते. आर्या, वोवेल कोणते कोणते आहेत?
A E I O U.
बघा, तर म्हणजे 3 महिने झाले आज मला शाळा सोडून, पण तरीसुद्धा ती सांगते आहे. हे कशासाठी सांगते आहे मी, हा मोठेपणा नाही आहे माझा किंवा तिचा, तर ही एक टेक्निक आहे की ज्या टेक्निकने आपण मुलांना शिकवू ही मुलं खूप लवकर कॅच करतात. माझीच नाही, सर्वच मुलं खूप लवकर कॅच करतात. 80% मुलं ही आजच्या पिढीतील अशीच आहेत, आर्यासारखी चुणचुणीत मुलं आहेत की ज्यांना आपण एकदा, दोनदा, तीनदा फक्त सांगायची गरज आहे, नंतर मुलांना सांगण्याची गरज पडत नाही. याचप्रमाणे 1 to 100चे जे स्पेलिंग्ज आहेत त्याची पण एक मेथड आहे किंवा एक टेक्निक आहे, ती सुद्धा मी एक छोटासा व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत नक्की शेअर करील. आणि ही छोटीशी माहिती मला तुमच्यापर्यंत फक्त पोचवायची होती. म्हणजे माझ्याच बाबतीत नाही तर अनेक ज्या माझ्या मैत्रिणी काही जॉब करत असतील त्यांनासुद्धा या समस्येला सामोरं जावं लागतं की मॅडम तुम्ही तुमच्या मुलांचं छान करून घेता, आमच्या मुलांच्या बाबतीत असं का नाही? तर हे असं आहे. आता तिला जर आपण म्हणजे मुलांना तुम्ही जर असं म्हणत नाही मी की रोज तुम्हाला शक्य असेल, मुलं कधी कधी सहज विचारतात मग मी आज कोणता डे आहे, मग आपण त्याला विचारायचं की काय माहिती कुठला डे आहे, कुठला डे आहे आज?
Monday.
Monday आहे. मंडेचं स्पेलिंग काय आहे?
MONDY Monday.
उद्या कोणता डे असणार आहे मग?
TUESDAY Tuesday.
अशाच काही छोटे छोटे प्रश्न असतात आपल्या मनामध्ये मुलांच्या शिक्षणाबद्दल किंवा मुलांना कशा पद्धतीने शिकवायचं किंवा कोणत्या ट्रिक्स वापरायच्या, तर ह्या काही ट्रिक्स मी आपल्यापर्यंत शेअर करत असते. त्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.